नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण बघा Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती दोन हजार चोवीससाठी बघा महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलोत. मित्रांनो, सर्व चालू घडामोडी परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ असणार बघा चाळीसावा. या पाठमध्ये आपण सर्व महत्त्वाचे करंट अफेअर्स कव्हर केले आहेत. बघा, पहिला प्रश्न आहे, कोणत्या आंदोलकावर बघा ड्रोनच्या माध्यमातून अश्रुधुराचा मारा करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, शेतकरी. शेतकरी यांच्या आंदोलकावर बघा ड्रोनच्या माध्यमातून पोलिसांनी अश्रुधुराचा मारा केला आहे. हे जे काही आंदोलन आहे ते कोणत्या ठिकाणी सध्या सुरू आहे? तर बघा दिल्ली या ठिकाणी हे आंदोलन सुरू आहे. कशासाठी सुरू आहे? तर बघा हमीभावासाठी कायदा बनवावा व स्वामीनाथन आयोगाच्या सगळ्या शिफारशी लागू करण्यात याव्या यासाठी बघा हे दिल्ली या ठिकाणी सध्या शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू आहे. त्यानंतरचा बघा दुसरा प्रश्न आहे, कोणता देश जगातील पहिला लाकडी उपग्रह लॉन्च करणार आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा जपान. जपान हा देश बघा जगातील पहिला लाकडी उपग्रह हा लॉन्च करणार आहे. कोण क जपानमधील कोणती संस्था करणार आहे? बघा aerospace exploration agency, Japan aerospace exploration agency म्हणजेच जाक्सा हे बघा लॉन्च करणार आहे काय पहिला लाकडी उपग्रह. याची स्थापना केव्हा झाली होती? तर बघा एक ऑक्टोबर दोन हजार तीन साली याची स्थापना झाली होती. मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? टोकियो या ठिकाणी आहे. याचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? यामाकावा हिरोशी. यामाकावा हिरोशी हे जाक्साचे सध्याचे अध्यक्ष आहेत. आणि नुकताच मित्रांनो बघा जपान देशाने काही दिवसांपूर्वी मून मिशन स्नायपर लॉन्च केले होते आणि चंद्रावर सेफ लँडिंग करणारे जे काही मून मिशन स्नायपर आहे बघा यांनी चंद्रावर सेफ लँडिंग केले आणि चंद्रावर सेफ लँडिंग करणारा जपान हा बघा पाचवा देश ठरला. चौथा देश कोणता ठरला होता? तर बघा आपला भारत. चंद्रयान तीन मोहीम यशस्वी करून भारत हा चंद्रावर यान उतरवणारा हा चौथा देश ठरला होता. आता पाचवा देश कोणता ठरला आहे? तर जपान हा पाचवा देश ठरला आहे. त्यानंतर बघा तिसरा प्रश्न आहे, बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय ब भारत. आपल्या भारताने बघा बॅडमिंटन आशिया टीम चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे नुकतंच पटकावले आहे. आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? तर बघा मलेशिया या ठिकाणी आयोजन करण्यात आले होते. उपविजेता कोण आहे? तर बघा थायलंड. थायलंडला हरवून बघा भारत हा विजेता बनला आहे.
त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न आहे, भारत सरकार कोणत्या बेट समूहावर नौदल तळ स्था बांधणार आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, अ आणि ब दोन्ही, म्हणजेच आगत्ती मिनिकॉय हे जे काही दोन बेट आहेत बघा, या दोन बेट समूहावर बघा भारत सरकार नौदल तळ बांधणार आहे. यामध्ये बघा मिनिकॉय या ठिकाणी I N S Jatayu I N S Jatayu नौदल तळ हे बघा मिनिकॉय या बेटावर बांधण्यात येणार आहे. हे कशासाठी बांधण्यात येत आहे? तर बघा चीन व मालदीववर चीन व मालदीववर लक्ष ठेवण्यासाठी हे नौदल तळ बघा भारत सरकार आगाती आणि मिनिकॉय या बेटावर बांधत आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ बघा, लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीसमध्ये भारत हा एक्केचाळीसाव्या सध्या क्रमांकावर आहे. त्याचबरोबर इतर काही निर्देशांक पाहूया बघा झालेले. लॉजिस्टिक परफॉर्मन्स इंडेक्समध्ये बघा भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा अडोतीसाव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर बघा भ्रष्टाचारी देशांच्या यादीत भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर बघा त्र्याण्णव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर global gender gap index global gender gap इंडेक्समध्ये बघा भारत कितव्या क्रमांकावर आहे? एकशे सत्तावीसाव्या. त्यानंतर जागतिक भूक निर्देशांक दोन हजार तेवीस मध्ये बघा भारत एकशे अकराव्या स्थानावर आहे आणि आता लोकशाही निर्देशांकामध्ये भारत हा एक्केचाळीसाव्या क्रमांकावर आहे. सहावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय कठपुतली महोत्सव दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड, चंदीगड पंजाब या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय कठपुतली महोत्सव दोन हजार चोवीस हा नुकतंच आयोजित करण्यात आला आहे. उद्घाटन कोणी केले? तर बघा जे काही पंजाबचे राज्यपाल आहेत बनवारीलाल पुरोहित यांनी बघा याचे उद्घाटन केले आहे. नुकतंच यांनी बघा राज्यपाल पदाचा राजीनामा दिला होता, परंतु तो जो काही राज्यपालाचा राजीनामा आहे तो स्वीकारला गेला नाही आणि सध्या हे बघा पंजाबचे सध्याचे राज्यपाल हे बनवारीलाल पुरोहितच आहेत. त्याचबरोबर आता पर्यायाची माहिती पाहूया. पर्याय अ आहे बघा फरीदाबाद हरियाणा. तर फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी बघा नववा भारत आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव जो काही होता दोन हजार चोवीसचा हा फरीदाबाद हरियाणा या ठिकाणी पार पडला. त्यानंतर पर्याय ब आहे बघा कच्छ गुजरात. तर कच्छ गुजरात या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव जो काही होता तो कच्छ गुजरात या ठिकाणी पार पडला. त्यानंतर पर्याय क आहे बघा पुणे महाराष्ट्र. तर पुणे महाराष्ट्र या ठिकाणी बघा बावीसावा पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव हा पुणे या ठिकाणी पार पडला. सातवा प्रश्न आहे बघा, युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने कोणत्या देशाच्या कुस्ती महासंघाचे निलंबन रद्द केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क बघा आपल्या भारताचे युनायटेड वर्ल्ड रेसलिंगने बघा कुस्ती महासंघाचे निलंबन रद्द केले आहे.
आठवा प्रश्न आहे, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसला छत्रपती शिवाजी महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क तीनशे चौऱ्याण्णवी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती बघा दोन हजार चोवीसला साजरी करण्यात आली. नंतर पर्याय आहे बघा साडेतीनशेवी. तर साडेतीनशेवी बघा जो काय दोन हजार तेवीस साली शिवराज्याभिषेक सोहळा पार पडला तो बघा कितवा होता? तर साडेतीनशेवा एवढा तो शिव छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक सोहळा हा दोन हजार तेवीसचा साडेतीनशेवा होता. आणि आता जयंती कितवी आहे तर बघा तीनशे चौऱ्याण्णवी. त्यानंतरचा बघा नववा प्रश्न आहे, कोणत्या देशाचा क्रिकेटर रिजवान जावेदला मॅच फिक्सिंग प्रकरणी बॅन केले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क ब यू के. यू के देशाचा जो काही क्रिकेटर आहे बघा रिजवान जावेद याला मॅच फिक्सिंग प्रकरणी बघा साडेसात वर्षासाठी बॅन केले आहे. साडेसात वर्षासाठी बॅन केले आहे कोणी? तर I C सीने साडेसात वर्षासाठी याला बॅन केले आहे. कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर बघा यू केचा. कोण? रिजवान जावेद. दहावा प्रश्न आहे, राजस्थानमधील कोणत्या ठिकाणी लोकांनी त्याचा मोठा सॉरी लोह खनिज आहे राजस्थानमधील कोणत्या ठिकाणी लोह खनिजचा मोठा साठा सापडला आहे? तर बघा योग्य उत्तर आहे पर्याय क करोली. राजस्थानमधील करोली या ठिकाणी बघा लोह खनिजाचा सर्वात मोठा साठा सापडला आहे. या ठिकाणी बघा खोडा, दादरोली, टोडूपुरा आणि लिलोटी या भागात बघा आठशे चाळीस एवढा आठशे चाळीस दशलक्ष टन एवढा बघा लोहखनिज साठा आहे असं प्राथमिक मूल्यांकन दर्शवते. अकरावा प्रश्न आहे, जागतिक व्हेल दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ बघा अठरा फेब्रुवारी रोजी जागतिक व्हेल दिवस हा बघा साजरा करण्यात आला. पंधरा फेब्रुवारी रोजी कोणता दिवस साजरा करण्यात आला? तर बघा इंटरनॅशनल म्हणजेच जागतिक बाल कर्करोग दिवस हा बघा पंधरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. त्यानंतर पर्याय ड आहे बघा तेरा फेब्रुवारी रोजी. तर तेरा फेब्रुवारी रोजी बघा भारतीय राष्ट्रीय महिला दिवस हा तेरा फेब्रुवारी रोजी साजरा करण्यात आला. आणि एकोणीस फेब्रुवारीला काय साजरा करण्यात येते? तर बघा शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती बघा एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी करण्यात येते.
बारावा प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय ड नवीन पटनायक. ओडिसाचे मुख्यमंत्री आहेत बघा नवीन पटनायक हे भारतातील सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री बनले आहेत. नुकतंच मो-, लोकप्रिय मुख्यमंत्र्यांची यादी जाहीर झाली आहे आणि त्यामध्ये बघा पहिला क्रमांक हा नवीन पटनायक यांनी पटकावला आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचे सर्वाधिक लोकप्रिय मुख्यमंत्री कोण आहेत? तर बघा योगी आदित्यनाथ हे दुसऱ्या क्रमांकाचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. ते कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत? तर बघा यू पी उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत. तिसऱ्या क्रमांकावर आहेत बघा पर्याय क हेमंता बिस्वा शर्मा. तर हेमंता बिस्वा शर्मा हे बघा आसामचे मुख्यमंत्री आहेत, हे तिसऱ्या क्रमांकाचे लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. आणि चौथ्या क्रमांकावर आहेत भूपेंद्रभाई पटेल, हे चौथ्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत, ते गुजरातचे मुख्यमंत्री आहेत. आणि पाचव्या क्रमांकावर कोण आहेत? तर बघा माणिक साहा, त्रिपुराचे मुख्यमंत्री माणिक साहा हे पाचव्या क्रमांकावर आहेत. तेरावा प्रश्न आहे, एकोणविसाव्या बँकिंग टेक संमेलन दोन हजार चोवीसमध्ये सिटी बँकेने किती पुरस्कार जिंकले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड बघा सात. एकोणविसाव्या बँकिंग टेक संमेलन दोन हजार चोवीसमध्ये सिटी बँकेने सात पुरस्कार हे जिंकले आहेत. चौदावा प्रश्न आहे, उत्तर प्रदेशचे नवीन A D G law and order कोण बनले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय अ अमिताभ यश. अमिताभ यश हे बघा उत्तर प्रदेशचे नवीन A D G law and order हे बनले आहेत. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. पर्याय क आहे बघा राजेंद्र प्रसाद. तर राजेंद्र प्रसाद हे बघा राजस्थानचे नवीन महाधिवक्ता हे राजेंद्र प्रसाद बनले आहेत. त्यानंतर पर्याय ड आहे बघा नितीन करीर. तर नितीन करीर हे बघा महाराष्ट्राचे मुख्य सचिव बनले आहेत. पर्याय ब रश्मी शुक्ला. तर रश्मी शुक्ला हे बघा महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक बनले आहेत. पंधरावा प्रश्न आहे, यू टिरोट सिंगच्या प्रतिमेचे अनावरण नुकतंच कोठे करण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड ढाका. यू टिरोट सिंगच्या प्रतिमेचे अनावरण बघा नुकतंच ढाका या ठिकाणी करण्यात आले. ढाका कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर बघा बांगलादेश, बांगलादेश या ठिकाणी स्थित आहे. बांगलादेश बरोबर एक नुकतीच चालू चालू घडामोड आहे बघा, तर पाचव्यांदा शेख हसीना बघा बांगलादेशच्या पंतप्रधान बनल्या आहेत. कितव्यांदा? पाचव्यांदा. आणि सर्वाधिक काळ पंतप्रधान बनणाऱ्या महिला कोण आहेत? तर बघा शेख हसीना या सर्वाधिक काळ पंतप्रधान बनणाऱ्या बघा महिला आहेत. आता पर्यायाबद्दल माहिती पाहूया. तर पर्याय क आहे बघा डेहराडून. तर डेहराडून या ठिकाणी बघा नुकतंच भारताचे पहिले C D S general Bipin Rawat यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा डेहराडून या ठिकाणी करण्यात आले. पर्याय अ आहे बघा रत्नागिरी. तर रत्नागिरी या ठिकाणी बघा छत्रपती संभाजी महाराज जे काय छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण बघा रत्नागिरी या ठिकाणी करण्यात आले. आणि पर्याय ब आहे बघा विजयवाडा. तर विजयवाडा या ठिकाणी बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण विजयवाडा या ठिकाणी करण्यात आले. सोळावा प्रश्न आहे, नुकतंच शंभर टक्के घरोघरी नळपाणी जोडणारे पहिले ईशान्येकडील राज्य कोणते बनले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, अरुणाचल प्रदेश. शंभर टक्के घरोघरी नळपाणी जोडणारे पहिले ईशान्येकडील राज्य कोणते आहे? तर अरुणाचल प्रदेश हे पहिले ईशान्येकडील राज्य आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले आहेत. तर व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.